नमस्कार मंडळी, मी साक्षी लाड तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या या हक्काच्या यूट्यूब चॅनल मनापासून स्वागत करते. तुम्हाला कोकणातील शिमगोत्सव बघायचा आहे ना, तर मग हे शिमग्यातील खेळे आमच्या गणेशगुळे लाडवाडीतील नक्की पहा. हा व्हिडिओ तुम्हाला खूप आवडेल आणि खूप तुमचा एंटरटेनमेंट होईल, तुम्हाला खूप मजा येईल ह्या व्हिडिओ पाह पाहून. तर नक्की व्हिडिओ पहा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
होऊन गेले हिंदू धर्माचे नाव त्याने राखले. वीर मोठे होऊन गेले हिंदू धर्माचे नाव त्याने राखले. वीर मोठे होऊन गेले हिंदू धर्माचे नाव त्याने राखले. शिवाजी महाराजांनी पत्र पाठविले. शिवाजी महाराजांनी पत्र पाठविले. शिवाजी महाराजांनी पत्र पाठविले. शिवाजी महाराजांनी पत्र पाठविले. तानाजी मालुसरे निघून यावे. तानाजी मालुसरे निघून यावे. तानाजी मालुसरे निघून यावे. तानाजी मालुसरे निघून यावे. वीर मोठे होऊन गेले हिंदू धर्माचे नाव त्यांनी राखले. वीर मोठे होऊन गेले हिंदू धर्माचे नाव त्यांनी राखले. ऐंशी वर्षाच्या शेलार मामाने, ऐंशी वर्षाच्या शेलार मामाने, ऐंशी वर्षाच्या शेलार मामाने, ऐंशी वर्षाच्या शेलार मामाने उदय भानूचे शिरा उडविले. उदय भानूचे शिरा उडविले. उदय भानूचे शिरा उडविले. उदय भानूचे शिरा उडविले. वीर मोठे होऊन गेले हिंदू धर्माचे नाव त्याने राखले. वीर मोठे होऊन गेले हिंदू धर्माचे नाव त्याने राखले. वीर मोठे होऊन गेले हिंदू धर्माचे नाव त्याने राखले. वीर मोठे होऊन गेले हिंदू धर्माचे नाव त्याने राखले. गंगा जन्म दोघ्या बहिणी गपोरी जाय तुझ्या वाय. गंगा जमुना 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 दोघ्या बहिणी गपोरी जाय तुझ्या वाय. अंगात चोळी गगनी पोर ठुमकत जाय. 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 माशाने मारलाय दणका ग पाणी तळाला जाय. मारलाय दणका ग पाणी तळाला जाय. आमच्या पदरची आम्ही पिली, आमच्या पदरची आम्ही पिली, आमच्या पदरची आम्ही पिली, आमच्या पदरची आम्ही पिली. आम्हाला नाही कोणी नऊ टका दिली.
शाळेला जाते मी एकली, रस्ता कोणी अडवू नका. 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 आंब्यावर आंबा कसा पिकलाय, दगड कोणी मारू नका. आंब्यावर आंबा कसा पिकलाय, दगड कोणी मारू नका. आंबा कसा पिकलाय, दगड कोणी मारू नका. आंब्यावर आंबा कसा पिकलाय, दगड कोणी मारू नका. शाळेला जाताना एकली, रस्ता कोणी अडवू नका. शाळेला जाताना एकली, रस्ता कोणी अडवू नका. शाळेला जाताना एकली, रस्ता कोणी अडवू नका. शाळेला रस्ता कोणी अडवू नका. गुलाबाचा फूल कसा फुललाय, हात कोणी लावू नका. गुलाबाचा फूल कसा फुललाय, हात कोणी लावू नका. गुलाबाचा फूल कसा
माझा कोंबडा कोणी मारिला, माझा कोंबडा कोणी मारिला,
माझा कोंबडा कोणी मारिला, माझा कोंबडा कोणी मारिला,
माझा कोंबडा तुरा, माझा कोंबडा तुरा,
कोणी मारिला.
चित्रे काढिली पोपटाची मानी मैना रंगा.
दुसरा गाणा घे.